समर्थ मित्रांनो, आज आपण चाललो आहे एका अनोख्या ठिकाणाला भेट द्यायला. या ठिकाणाला एका बाजूस सावित्री नदी आणि दुसऱ्या बाजूस अथांग आणि निळा समुद्र किनारा, यामध्ये समुद्रात घुसलेली गोलाकार निसर्गरम्य टेकडी. बरोबर ओळखलं. चला तर मग माझ्याबरोबर रायगड जिल्ह्यातील शेवटचे टोक असलेल्या हरिहरेश्वर गावात हरिहरेश्वर आणि काळभैरवाचे दर्शन घ्यायला. मित्रांनो, पहाटे लवकर गाडी काढल्यामुळे काय फायदा होतो याचा अंदाज आलाय. यामुळे जायचं असेल कुठे तर निघायचं भल्या पहाटे. मुंबईतून अवघ्या तीन तासात माणगावात पोचलोय. मुंबई गोवा हायवेला आता आपण रामराम ठोकून दासगाव फाट्यातून उजव्या हाताला वळलोय. हा फाटा अगदी माणगाव डेपोच्या हाकेच्या अंतरावर आहे. तामणी घाट उतरल्यानंतर श्रीवर्धनहून डावीकडे वळल्यानंतर आजूबाजूला दाट झाडी असल्याने हरिहरेश्वराला कधी पोचलो हे कळलंही नाही. प्रवेशद्वाराजवळ प्रत्येकी पाच रुपये प्रवासी कर भरून आपण प्रवेश करतो. हरिहरेश्वरमधील कोकणी गावातून आपण थेट पोचतो ते मंदिरापाशी. मंदिराशेजारी पन्नास रुपये देऊन पार्किंगची सुविधा उपलब्ध आहे. मंदिराच्या कमानीतून जांभा दगडाच्या पायवाटेतून आपण प्रवेश करतो. आजूबाजूला हार फुलांनी नटलेल्या दुकानांच्या रांगेतून थेट पोचतो ते मंदिरापाशी.
मित्रांनो नमस्कार, मी सुदर्शन सुर्वे, SURVEROCKS या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण आहोत रायगड जिल्ह्यातील शेवटचे टोक असलेले श्री क्षेत्र हरिहरेश्वर येथे. आपण जाऊया, हरिहरेश्वर दर्शन करूया, कालभैरवाचे दर्शन करूया आणि आजूबाजूचा परिसर सुद्धा आपण फिरणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
मंदिर पुरातन आहे. देवळांना उतरती कोकणी छपरे आहेत. वीस फुटी दीपमाळा आहेत. या उत्सवाला प्रज्वलित केल्या जातात. तुळशी वृंदावन एक तोफही आपल्याला इथे पाहायला मिळते.
मंदिराच्या आवारातील सिद्धिविनायक मंदिर आणि हनुमान मंदिर आणि हे हरिहरेश्वराचं मंदिर आणि त्या बाजूला ते कालभैरवाचं हे मंदिर आहे. आता आपण हरिहरेश्वर मंदिराच्या एकदम जवळ आलो आहोत, म्हणजे मंदिराचा आवारात आहोत आपण आता.
सावित्री नदी जिथे अरबी समुद्राला मिळते त्याच संगमावर हरिहरेश्वर हे सुंदर गाव वसलेलं आहे. प्रथम आपण काळभैरवाचे दर्शन घेणार आहोत, नंतर हरिहरेश्वराचे. हरिहरेश्वराचे दर्शन घेतल्यानंतर पुन्हा आपण कालभैरवाचे दर्शन घेणार आहोत. तशी इथली प्रथा आहे. हे पेशव्यांचे कुलदैवत.
कालभैरवाच्या चार हातांमध्ये डमरू, तलवार, त्रिशूल आणि शिर दिसतात. गळ्यात केतुमाला म्हणजेच राक्षस मुंडमाला आहेत.
इकडे इकडे देवासमोर. हो हो, चला हळद कुंकू लावा. योगेश्वरी सहित कालभैरवदेवताभ्यो नमः. फलार्थे नारिकेलं समर्पयामि.
कालभैरवाचे दर्शन केल्यानंतर आता आपण चाललो आहे हरिहरेश्वराचे दर्शन करायला. हरिहरेश्वर मंदिर सहा दगडी खांबावर उभे आहे. मंदिरात प्रवेश केल्यावर डाव्या बाजूस गणपती, समोर नंदी, जय विजय हे द्वारपाल आहेत. या क्षेत्रात ज्या चार टेकड्या आहेत ना, त्यांच्यासारखी रचना हरिहरेश्वराच्या शिवलिंगावर दिसून येते. पायऱ्या उतरून आपण गाभाऱ्यात पोचतो. शिवलिंगावर पहिला लहानसा उंचवटा ब्रह्मा, दुसरा विष्णू, तिसरा महेश आणि पार्वतीचे प्रतीक मानतात. हरिहरेश्वराचे दर्शन घेतल्यानंतर पुन्हा आपण काळभैरवाचे दर्शन करणार आहोत. काळभैरव मंदिरात भूतपिशाच आणि अतृप्त आत्म्यांना शांत केले जाते. मंदिरापाशी या खांबाजवळ ज्यांना भूतपिशाचाची बाधा असलेल्यांना बसवलं जातं, त्याचा कौल प्रसाद घेतात आणि त्यानंतर त्याची बाधा दूर होते. पिशाच पीडा नाहीशी करण्याचे पृथ्वीवरील हे एकमेव ठिकाण. याच्या दर्शनाने भूतपिशाचाची पीडा नाहीशी होते. काळभैरव योगेश्वरीची चंदन पूजा केली जाते. तुम्हाला जर मंदिरात चंदन पूजा करायची असल्यास मंदिरातील गुरुवांकडून त्याची आगाऊ तारीख घ्यावी लागते. गुरुवांचा नंबरही मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय.
नमस्कार, मी सागर गजानन गुरव. हरिहरेश्वर देवस्थानमध्ये मी पुजारी म्हणून सध्या कार्यरत आज आपण ह्या मंदिरात जे उभे दिसतोय ते पहिलं जे मंदिर आहे ते कालभैरवांचं आहे. ती पहिले जे मंदिर आहे ती कालभैरवांची आहे, ती बाजूला आहे ती योगेश्वरी माता.
हार आहे म्हणजे तुम्ही कुठले घालणारे ते काढून ठेवतो.
कालभैरव हा शंकराचाच अवतार आहे. शतघ्न दैत्याचा वध करण्यासाठी शंकरांनी इथे कालभैरवांचा अवतार घेतलेला आहे. आणि नुसता अवतार न घेता या देवतेला असे वरदान त्यांनी दिलेलं आहे की ह्या क्षेत्रामध्ये येणाऱ्या व्यक्तींचे सर्व दोष, पीडा, बाधा, म्हणजे कोणाची जाब जबानी असते, काही करणी बाधा असतात, काहींचे दोष असतात, ग्रहांचा त्रास असतो, तर ते सर्व दोष इथे निवारण होतात.
आपण देवाला लावून खाली.
या कालभैरवांना अगस्त्य मुनींनी इथे जागृत केलेलं आहे. त्या जागृत केल्यामुळे इथे कौल प्रसादाच्या माध्यमातून लोकांच्या ज्या अडीअडचणी असतात त्या बाधा सोडवल्या जातात. हे काम अकरा ते दोन वाजे वाजेच्या कालावधीमध्ये होत असतं. इथे जो कौल लागतो त्याला देवारीचा कळा म्हणतात. देवारी म्हणजे एक जंगलामध्ये काटेरी झुडूप असतं, त्याचा ते कळी आपण इथे लावतो. आणि ह्या देवाची उजवी आणि डावी बाजू असं दोन, उजवा आणि डावा असा प्रकार असतो. तुम्ही प्रश्न कसा मांडता त्याच्यावर ते उजवा आणि डावा कौल देतो असं. इथे देवाच्या आशीर्वादाने भूत प्रेताचे बाधा, त्याचबरोबर करणी बाधा, तंत्र मंत्र विद्या अशा ज्या काही ज्ञाताज्ञात दोष असतात ते दोष परिहार करण्याचं काम या हरिहरेश्वर क्षेत्री होतं. आणि या क्षेत्राला दक्षिण काशी असा सुद्धा उल्लेख केलेला आहे की जसं तिकडे उत्तर काशीमध्ये काशी विश्वेश्वर आणि कालभैरवांचं स्थान आहे, तसंच आपल्या हरिहरेश्वर क्षेत्री इथे हरिहरेश्वर आणि कालभैरव आहे. तर पहिलं दर्शन आपण कालभैरवाचं घेतो आणि दुसरं दर्शन हरिहरेश्वराचं घेतो. हरिहरेश्वर म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि पार्वती असं चार लिंग रूपाने स्वयंभू इथं प्रकट झालेलं आहे. बाजूच्या मंदिरात जर तुम्ही बघितला तर तिथे लिंग रूपामध्ये चारी देवतांची स्थापना तिथं अगस्त्य मुनीने केलेली, ते स्वयंभू आहे, त्याची स्थापना अगस्त्य मुनीने केली आहे. आणि जसं इथे लिंगरूपाने आहे तसंच इथे डोंगर रूपाने सुद्धा या देवतेची इथं स्थापना झालेली आहे. तर ह्या डोंगरा चारी डोंगरांच्या मध्ये आपलं हे गाव आहे म्हणून आता हरिहरेश्वर म्हणतात. इथे जसं दोन मंदिर आहेत तसंच समुद्र बाजूला एक समुद्रकिनारा सुद्धा आहे आणि इथं संगम सुद्धा झालेला आहे. आपल्या या डोंगरांच्या पलीकडून सावित्री नदी येते, महाडमधून सावित्री नदी येते, तिचा संगम हे आपल्या समुद्राच्या इथे होतो. त्यामुळे इथे येणाऱ्या भाविकांचे जे ना नारायण नागबळी, त्रिपिंडी म्हणजे पूर्वजांचे म्हणजे पितरांचा जो काही त्रास असतो तो सुद्धा या दैवताच्या दर्शनाने किंवा इथं विधी केल्यानंतर दूर होत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे येणाऱ्या माणसांचे जे अडचणी असतात म्हणजे जे दोष असतात ते दोष सगळे परिहार होऊन या भैरवनाथांच्या आशीर्वादाने सगळ्यांना चांगला गुण पण येतो. असे आपले.
या क्षेत्री अगस्त्य ऋषींचं वास्तव्य होतं. अगस्त्य मुनींनी तपश्चर्या केली ती ही जागा.
आता आपण प्रदक्षिणा मार्गावरून पुढे जातोय आणि प्रदक्षिणा मार्ग हा देवळाच्या बाजूने सुरू होतो आणि हा दोन प्रकारचे प्रदक्षिणा इकडे आहेत, एक लघु आणि एक मोठी प्रदक्षिणा, अशा दोन प्रकारच्या प्रदक्षिणा या आपण इकडे मारू शकतो. त्या प्रकारे आपण चाललोय लघु प्रदक्षिणा मारायला, म्हणजे छोटी प्रदक्षिणा मारायला. मंदिराच्या बाजूने जाऊन समुद्रकिनारी गोल फिरून पुन्हा या मंदिरातच ही प्रदक्षिणा संपते. चला मग माझ्याबरोबर प्रदक्षिणा मारायला. हे मंदिरात हे समोर आहे ते कालभैरवाचं मंदिर आहे आणि हे श्री हरिहरेश्वर मंदिर आहे. उत्तरती छप्पर म्हणजे कोकणी पद्धतीचे उतरती छप्पर असतात तसे हे मंदिर आहे. मंदिर आहेत आणि बाजूला आहे हरिहरेश्वर गाव आणि ही टेकडी, अशा इकडे चार टेकड्या आहेत आणि चार टेकड्यांवर ही मोठी प्रदक्षिणा मारली जाते आणि एक छोटी प्रदक्षिणा म्हणजे ह्या जो रस्ता आहे हा रस्ता डोंगरावर जाऊन पुन्हा समुद्रकिनारी उतरून आणि असं गोल फिरून आपण या मंदिराकडे पोचतो. त्याला ही छोटी प्रदक्षिणा म्हणतात. आपण छोटी प्रदक्षिणा मारतो. हा प्रदक्षिणा मार्ग कोकणी जांभ्या दगडात असल्यामुळे ती आपण आरामात आपण ही प्रदक्षिणा मारू शकतो. आणि
पलीकडे दक्षिणेला घळीतून पायऱ्या उतरून आपण थेट पोचतो ते समुद्राच्या कुशीत.
हो
अथांग आणि निळा असा समुद्र किनारा. समुद्रकिनारी असणारे विष्णुपद, गायत्री तीर्थ, वक्रतीर्थ, शुक्लतीर्थ, सूर्यतीर्थ, यज्ञकुंड, विष्णुतीर्थ, ब्रह्मगुहा अशी अनेक मंदिर आहेत.
नाही, नको, काय घसरड वगैरे असेल.
हा रस्ता शेवाळ आणि खडकाळ असल्याने खडतर आहे, त्यामुळे काळजी घ्यावी, जपून चालावं.
हा ये. हा, इथे इथे रामाने बाण मारला होता का?
बाण मारलाय.
हा, कुठे दिसतंय? मीराला दाखव.
कोपऱ्यात जाऊ नकोस,
ए बाबांनो, उत्तराला घे इकडून.
कोपऱ्यात जाऊ नका.
माझ्या मागे मागे ये. नाही तो
हे अंतर कोसाचं असल्यानं त्याला कोसाची प्रदक्षिणाही असं म्हणतात. ओटीच्या वेळी गेले तर समुद्राच्या काठाने मोठी प्रदक्षिणा घालता येते. मात्र येथे लाटा ती जोरात येतात आणि अनेक वेळा समुद्र खवळलेला असतो. माहीतगार रस्त्यावरच तुम्ही हे धाडस करा. पायरी खाली उतरून आल्यानंतर सुरू होतो तो निसर्गाचा आविष्कार. हरिहरेश्वराचा समुद्रकिनारा छोटा आहे पण फार सुंदर आहे. समुद्राच्या लाटांनी सुंदर झिरलेल्या खडकांची कोरी शिल्प आपल्या नजरेस पडतात. समुद्राच्या लाटा आणि त्या लाटांचा नाद आपल्या कानात घुमू लागतो. या सागराचे संगीत ऐकताना मन प्रफुल्लित होते. तिथले सौंदर्य डोळ्याचे पारणे फेडते. त्यांचे सौंदर्य पाहत इथे आपण रेंगाळतो.
तिला घेऊन ये रे. नाही नाही, तसं नको करू.
मंदिर परिसरात पांडव तीर्थावर उत्तरक्रिया केली जातात. प्रदक्षिणा पूर्ण करून पुन्हा मंदिराकडे आलोय. मंदिरापाशी असलेल्या सिद्धिविनायक, खाजरादेवी व हनुमानाचे आता आपण दर्शन करणार आहोत.
दादा.
ब्रह्मगिरी विहिरी आहे. ब्रह्मदेवाने स्वतःच्या हाताने खणली अशी भाविकांची श्रद्धा आहे.
टोटोई दे.
हे भक्त निवास आणि ही विहीर,
त्यातमध्ये टोटोई पण
कासव कासव.
टोटोई.
हरिहरेश्वरला राहण्या खाण्याची चिंता करू नका. इथली बरीचशी हॉटेल्स आणि दुकानंही देवळाकडे जाणाऱ्या रस्त्यांवरच आहे. स्थानिक चविष्ट जेवण, कैरीपणं आणि आंब्याचा स्वाद चाखायला विसरू नका. मंदिराशेजारी भक्त निवासही आहे. सातशे रुपये भाडे देऊन इथे तुम्ही राहू शकता. एम टी डी सीच्या रूम्सही इथे उपलब्ध आहेत. हॉटेल्सही भरपूर आहेत. अगदी खिशाला परवडणारे घरगुती हॉटेल्सही इथे भरपूर प्रमाणात आहेत. कोकणी पाहुणचार कसा असतो याचा अनुभव आपण इथे घेता येतो. हरिहरेश्वरला कसे पोचायचे याची माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. हरिहर हरिहरेश्वराचे दर्शन घेतल्यानंतर बागमांडला जेट्टीने पलीकडे जाऊन बाणकोट किल्ल्याला जरूर भेट द्या. सोबत जेट्टी म्हणजे गावातील भाषेत जंगल जेट्टीचाही आनंद घेता येतो. किल्ल्यांवरून समुद्र आणि सावित्री नदी यांचा मिलाप मन मोहून टाकतो. निसर्गरम्य वेळास गाव तुम्ही पाहू शकता. कासव महोत्सवासाठी हे गाव कासवांचे गाव म्हणून ओळखले जाते.
श्रीवर्धन दिवेआगारलाही तुम्ही इथून जाऊ शकता. श्रीवर्धनहून दिवेआगारला एक रस्ता शेखाडी या गावावरून अक्षरशः समुद्रकिनाऱ्याला चिकटून जातो. डोळ्याचे पारणे फिटते. हरिहरेश्वरावरून दिवेआगारला जाणार असाल तर आवर्जून या रस्त्याने जा. दिवेआगर beach अप्रतिम आहे. वॉटर स्पोर्टचाही आनंद लुटू शकता. रूपनारायण मंदिरही सुरेख आहे. त्याचा व्हिडिओही आपण पुढील भागात करणार आहोत. तर हा हरिहरेश्वरचा प्रवास तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे SURVEROCKS channel subscribe करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.